नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. बदली झालेल्या शिक्षकांना रुजू करण्यासाठी राजेश गावंडे यांचे सप्टेंबर 22 पासून अमरण उपोषण. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी बदली झालेल्या शिक्षकांना पदभार मुक्त करून बदली दिलेल्या ठिकाणी पदभार देऊन लवकरात लवकर शाळेवर रुजू होण्यासाठी शेतकरी कन्यापुत्र शैक्षणिक क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेश गावंडे हे येत्या सप्टेंबर 22 पासून नांदुरा येथे आमरण उपोषणास बसणार आहेत. शिक्षकांच्या बदल्या होऊन बरेच दिवस झाले असून आपल्या नांदुरा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेवर अजूनही शिक्षकांनी पदभार स्वीकारून बदली झालेल्या शाळेवर हजर झालेले नाहीत. तसेच जळगाव जामोद पंचायत समितीमधून बदली झालेल्या शिक्षकांना पंचायत समिती जळगाव जामोद यांनी कार्यमुक्त केले नसून त्यांना लवकरात लवकर कार्यमुक्त करण्यास कळवून बदली झालेल्या शिक्षकांना तात्काळ नांदुरा तालुक्यातील शाळेवरती रुजू होण्यास सांगावे, अशी त्यांनी गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. मागील वर्षी सुद्धा जळगाव जामोद पंचायत समितीमधील शिक्षक नांदुरा तालुक्यातील शाळेवरती शिक्षक रुजू होण्याची तारीख 25/6/2023 असताना सदर शिक्षक दिनांक 15/3/2024 शाळेवर रुजू झाले. जवळपास पूर्ण वार्षिक सत्र. तसेच पंचायत समिती जळगाव जामोद येथील अधिकारी हे वरिष्ठांचे आदेशाचे व शासन निर्णयाचे पालन करीत नसल्यामुळे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. यावर्षी सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली असून त्यामुळे पालक वर्गामध्ये नाराजीचा सूर असून या झालेल्या विलंबामुळे विद्यार्थ्यांचे जे शैक्षणिक नुकसान झाले याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. करिता पंचायत समिती जळगाव जामोद येथून बदली झालेल्या शिक्षकांना तात्काळ पंचायत समिती नांदुरा येथे रुजू करण्याबाबत आदेशित करून बदली झालेल्या शाळेचा पदभार स्वीकारण्याबाबत आदेश द्यावेत. मागणी पूर्ण झाल्यास पंचायत समिती नांदुरा येथे दिनांक 22/9/2025 रोज सोमवारपासून महात्मा गांधी पुतळ्याजवळ पंचायत समिती नांदुरा येथे सकाळी 11 वाजतापासून आमरण उपोषणास बसणार आहे. उपोषणादरम्यान उद्भवणाऱ्या संपूर्ण परिणामास शासन प्रशासन जबाबदार राहील, असे त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना कळविले आहे.